नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे टीच विथ प्रतिभा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आजच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज, आत्ताच्या घडीच्या बातम्या आहेत बघा. पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस सोमवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्रातील बातम्या, योजनेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी टीच विथ प्रतिभा या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ महाराष्ट्रातील ताज्या बातम्या तसेच ग महाराष्ट्रातील घडामोडी आणि योजनेविषयक जी माहिती टाकणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर वेळ वाया न घालता आजच्या ठळक बातम्यांना सुरुवात करूया. तर पहिली बातमी तर तुम्ही बघू शकता, आता हेल्दी ड्रिंक सांगून बोर्नविटा विकत विकता येणार नाही. केंद्र सरकारने ई कॉमर्स कंपन्यांना महत्त्वाचा आदेश दिला आहे. या आदेशामुळे आता वेगवेगळी पेय हेल्दी ड्रिंक म्हणून विकता येणार नाहीत. तर नंतरची बातमी बघा, आठवड्याच्या शेवटचा दिवस असलेल्या शनिवारी आठवडी बाजार बाजारात शेतमालाच्या दरात वाढ झाल्याचे दिसून आले. तूर एक हजार, हरभरा सहाशे तर सोयाबीनच्या दरात दोनशे रुपये प्रति क्विंटलची वाढ झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी केला आनंद आनंद साजरा. नंतरची बातमी बघा, मोदी पुन्हा पंतप्रधान झाले तर देशात लोकसभा विधानसभा निवडणुका एकत्रच होऊ हो घेऊ, अमित शहा यांनी भाषण केले. पुढील भाकीत, देशावर निवडणुकीचा होणारा खर्च कमी करणार. नंतरची बातमी बघा, बदलत्या सामाजिक आणि राजकीय परिस्थितीत संविधान वाचवण्याची ताकद सर्वांना मिळो, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा भाजपवर टीका. नंतरची बातमी बघा, टीबीचा मुकाबला करण्याच्या दिशेने आणखी एक पाऊल, खास मुलांसाठी बनवलेल्या औषधाला मिळाली मान्यता, पालकांची चिंता झाली कमी. त्यानंतरची बातमी बघा, कायदा हातात घेणाऱ्यांना सोडलं जाणार नाही, सलमान खानच्या घराबाहेर झालेल्या गोळीबारावर मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. देशातील पहिली सी एन जी मोटरसायकल ता लॉन्चची तयारी पूर्ण झाली आहे. येत्या जून महिन्यात ही मोटरसायकल बाजारात येणार असल्याचे कंपनीने कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक राजीव बजाज यांनी म्हटले आहे. नंतरची बातमी बघा, सहा जूनपर्यंत ओबीसीतून मराठा आरक्षण दिले नाही तर पुन्हा उपोषणाला सुरुवात करणार आहे. तसेच मराठा समाज विधानसभेची तयारी करणार असल्याचा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. नंतरची बातमी बघा, गरिबांसाठी तीन कोटी घरे, मोफत रेशन योजना, घरापर्यंत पाईपलाईनने गॅस, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केल्या मोठ्या घोषणा. त्यानंतरची न्यूज बघा, सलमान खानच्या घरावर गोळीबार हल्ल्याची जबाबदारी घेणारा अनमोल बिश्नोई नक्की कोण आहे? तर बघा, बॉलिवूड सुपरस्टार सलमान खानच्या घराबाहेर झालेल्या गोळीबाराप्रकरणी प्रशासनाने कठोर पाऊल उचलायला सुरुवात केलेली आहे. या प्रकाराचा तपास गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आला आहे. लॉरेन्स बिश्नोईचा भाऊ अनमोल बिश्नोई याने या प्रकरणाची जबाबदारी घेतली आहे. चला जाणून घेऊया कोण आहे अनमोल बिश्नोई. तर असं बघा, ज्याने सलमान खानला धमकी दिली होती. नंतरची बातमी बघा, बसपाच्या एंट्रीमुळे पूर्व विदर्भात काटे की टक्कर, गडकरी पेट पटोले पटेल यांना लागणार कस. पूर्व विदर्भातील पाच मतदारसंघात रामटेक वगळता काँग्रेसची अन्य चार ठिकाणी भाजपसोबत तर रामटेकमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाच्या उमेदवारांसोबत लढत होत आहे. भाजप आणि काँग्रेस या पक्षातच खरी का लढत होणार असली तरी बसपा आणि वंचितच्या एंट्री येथील लढती रंजक झाल्या आहेत.
तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या तसेच योजनाविषयक माहिती आपण टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलवर घेत असतो. तर अशाच योजनाविषयक माहिती आणि बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.